Hello everyone, welcome to kitchen and much more. नाश्त्यासाठी तयार केले जाणारे कांदा पोहे मऊ लुसलुशीत होण्यासाठी एक खास आणि परफेक्ट अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी एक वाटी घेतलेली आहे. याच वाटीने मी तीन वाटे इतके पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि ते चाळून घेणार आहे. पोहे करताना सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली चूक आपण काय करतो तर पोहे चाळून घेत नाही. पोहे चाळल्यामुळे त्यामध्ये जो भुगा असतो, पिठूळ भाग असतो, तो सगळा निघून जातो. पोहे चाळत असताना त्याच्यामध्ये काळपट पोहे असतील तर ते काढून घ्यायचे, कारण पोहे हे भट्टीतून भाजून येतात. भट्टीतून भाजल्यामुळे काही करपलेले पोहे असतात, थोडाफार कचरा असतो, माती असते, अशा वेळी पोहे चाळून घ्यायचे. इथे हे पोहे छान चाळून आणि साफ करून देखील झालेले आहेत. या पोह्यामधील पिठूळ भाग खाली पडलेला आहे, या याच्यामुळेच पोहे चिवट असे तयार होतात. आता हे पोहे आपण छान असे भिजवून घेऊयात. पोहे भिजवताना पाण्याखाली अगदी हलक्या हाताने चोळून हे पोहे आपल्याला चाळणीमध्ये धुवून घ्यायचे आहेत. ही चाळण एखाद्या भांड्यामध्ये अशी ठेवू द्यायची आणि हे पाणी निथळू द्यायचं. या पोह्यामधील जास्तीचं पाणी हे सगळं निथळून गेलेलं आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. या पोह्यांपुरतंच आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. अर्धा चमचा इतकी साखर याच्यावर घालून घ्यायची आहे आणि याच्यावर अर्ध्या लिंबाचा रस आपण घालून घेणार आहोत. लिंबाचा रस घातल्यामुळे पोह्याला खूप छान अशी चव येते. आता चमच्याच्या साहाय्याने अगदी अलगद आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणीसाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथे मी कोवळा कढीपत्ता घेतलेला आहे, याने खूप छान असा फ्लेवर येतो. आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्हाला कसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदा पोहे करताना आपण दुसरी मोठी चूक काय करतो तर कांद्याचं प्रमाण अतिशय कमी घेतो. बरोबर एक वाटी इतका बारीक कापलेला कांदा मी पोह्यासाठी वापरणार आहे. योग्य प्रमाणात कांद्याचा वापर केल्यामुळे कांद्याचा ओलसरपणा या पोह्यांमध्ये उतरतो आणि त्यामुळे पोहे चिवट किंवा वातड देखील होत नाहीत आणि खाताना घशात घास देखील बसत नाही. यामुळे एक वाटी कांदा आपल्याला या कांदा पोह्यांमध्ये वापरायचाच आहे. फोडणी करताना तिसरी महत्त्वाची चूक आपण काय करतो, तेल अगदीच कमी घेतो. इथे अडीच टेबल स्पून इतकं तेल मी घेतलेलं आहे व याच्यामध्ये पाव वाटी इतके शेंगदाणे मी तळून घेणार आहे. हे शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये हलकासा रंग बदलेपर्यंत आणि छान फुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी बारीक गॅसवर हे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर हे शेंगदाणे तळल्यामुळे ते छान कुरकुरीत तर होतातच आणि चवीला देखील फार छान लागतात. इथे हे शेंगदाणे फुटलेले आहेत. आता एका वाटीमध्ये हे तळलेले शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. आता आपण पोह्यासाठीची फोडणी करूयात. त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकी मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा. हिंग छान फुलला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद घालून घ्यायची.
लगेच त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता छान तडतडला की त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बारीक गॅसवर हा कांदा आपल्याला छान मऊ करून घ्यायचा आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर शिजतो. मीठ घालताना फोडणीसाठीचं सगळं मीठ आपण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. हा कांदा आपल्याला खूप जास्त शिजवायचा देखील नाही किंवा कच्चा देखील ठेवायचा नाही. अर्ध कच्चा असा आपल्याला हा कांदा शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण भिजवलेले पोहे घालून घेणार आहोत. पोहे घातले की लगेच हे पोहे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. सुरुवातीलाच हे पोहे आपण व्यवस्थित चाळून घेतले होते, व्यवस्थित धुवून देखील घेतलेले होते. त्याच्यामुळे इथे पहा ना, या पोह्यांचा लगदा देखील झालेला नाही आणि हे पोहे चिवट आणि चिकट देखील झालेले नाहीत. छान मोकळे सुटसुटीत मऊसूद असे हे कांदा पोहे आपले तयार झालेले आहेत. व्यवस्थित पोहे मिक्स केल्यानंतर आपण चौथी महत्त्वाची चूक काय करतो तर ह्या पोह्यांना आपण वाफ देत नाही. तर वाफ देण्यासाठी साधारण दोन टेबलस्पून इतकं पाणी आपण ह्या पोह्यांवर शिंपडून घ्यायचं आहे. याच्यामुळं काय होतं, आपले पोहे जास्त वेळ मऊसूद राहतात. साधारण एक मिनिटाची वाफ आपण या पोह्यांना देणार आहोत. मंद गॅसवर झाकण ठेवून एक मिनिटाची वाफ आपण या पोह्याला दिलेली आहे. इथे हे पोहे तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि याच्यावर छान हिरवीगार अशी कोथिंबीर आणि तळलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यासोबत या स्टेजला तुम्ही खोलेलं ओलं खोबरं देखील घालू शकता. मिनिटभराची वाफ काढल्यामुळे हे पोहे थंड झाले तरी चिवट आणि चिकट होत नाहीत. अगदी चार ते पाच तास हे पोहे मऊ लुसलुशीत असे राहतात. अजून एक महत्त्वाचं म्हणजे जास्त वेळ पोहे परतले तर ते कडक होतात. यासाठी वाफ दिल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आणि हे पोहे सर्व करायचे. असे हे गरमागरम मस्त वाफाळलेले मऊ लुसलुशीत असे कांदा पोहे तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen and much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवनवीन पारंपरिक स्वादिष्ट आणि प्रमाणबद्ध अशा रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.